Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 23 ऑगस्ट 2025 शनिवार शनि अमावस्या करा हे उपाय, सर्व कष्ट दूर होतील. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. श्रावण महिन्यातील अमावस्या तिथी 22 ऑगस्ट शुक्रवार सकाळी 11:55 सुरू होत असून 23 ऑगस्ट शनिवार सकाळी 11:35 आहे. उदय तिथी मुख्य पर्व 23 ऑगस्ट शनिवार ह्या दिवशी आहे. अमावस्या जेव्हा शनिवार ह्या दिवशी येते तेव्हा त्याला शनि अमावस्या असे म्हणतात. शनि अमावस्या म्हणजे काय? सनातन धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व असते. ह्या दिवशी लोक गंगा नदीमध्ये किंवा पवित्र नदीमध्ये स्नान व ध्यान करतात. अमावस्या हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित आहे. ह्या तिथीला पितरांना तर्पण व पिंडदान केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते व परिवारामध्ये सुखसमृद्धी येते. शनिवार ह्या दिवशी अमावस्या आली की तिला शनि अमावस्या असे म्हणतात. शनि अमावस्या कधी आहे? श्रावण महिन्यातील अमावस्या तिथी 22 ऑगस्ट सकाळी 11:55 सुरू होत असून 23 ऑगस्ट सकाळी 11:35 आहे. उदयतिथी अनुसार मुख्य पर्व 23 ऑगस्ट शनिवार ह्या दिवशी आहे. शनि अमावस्या ह्या दिवसाला धार्मिकदृष्ट्या आणि बरोबरच ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा खास महत्त्व आहे. या दिवशी शनिग्रहाशी जोडले गेलेले उपाय केल्याने शनिदोष व साडेसतीचा अशुभ प्रभावापासून आपल्याला मुक्ती मिळते. शनि अमावस्या ह्या दिवशी केले जाणारे उपाय. शनि अमावस्या ह्या दिवशी शनिदेव ना मोहरीचे तेल अर्पित करावे. जर आपण शनिदेवाच्या मूर्तीवरती तेल अर्पित करणार असाल तर त्याच्या पायाच्या अंगठ्यावरती तेल अर्पित करावे व जर शनिदेव हे शिलाच्या रूपामध्ये विराजमान असतील तर संपूर्ण शिलावरती तेल अर्पित करावे. पिंपळाच्या झाडाच्या खाली दिवा लावावा. शनि अमावस्या ह्या दिवशी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाच्या खाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की त्यामुळे जीवनामध्ये सुख संपत्ती येते. दान पुण्य करा. ह्या दिवशी शनी संबंधित वस्तू म्हणजेच मोहरीचे तेल, काळे तीळ, उडीद डाळ व लोखंडाच्या वस्तू दान करा. त्याचबरोबर गरीब लोकांना भोजन, कपडे, चप्पल, छत्री व धन दान करा.
हनुमानजीची उपासना करा. शनी कष्टापासून मुक्ती मिळण्यासाठी सर्वात श्रेष्ठ उपाय आहे बजरंगबलीची आराधना करा. असे म्हणतात की शनिदेव हनुमान भक्तला कधीसुद्धा त्रास देत नाहीत. शनि अमावस्या ह्या दिवशी काही कामे करणे वर्ज्य असते, त्यामुळे अशुभ त्याचे परिणाम होऊ शकतात. काय करू नये? शनी अमावास्याच्या दिवशी तेल व तीळ दान करणे शुभ मानले असते, पण ह्या दिवशी तेल किंवा तीळ खरेदी करणे वर्ज्य असते. शनी अमावस्येच्या दिवशी मसालेदार जेवण, मांस, अंडी, मासे किंवा दारूचे सेवन करू नये. त्यामुळे शनिदेव नाराज होऊ शकतात व आपल्या जीवनातील कष्ट वाढवू शकतात. शास्त्रानुसार ह्या दिवशी मीठ खरेदी करणे सुद्धा अशुभ मानले जाते. असे म्हणतात की त्यामुळे आर्थिक संकट व धनहानी होऊ शकते. शनि अमावस्या ह्या दिवशी केस किंवा नख कापणे अशुभ मानले जाते, त्यामुळे शनिदेवाचा दोष आपल्याला लागू शकतो. शनि अमावस्या ह्या दिवशी कोणाशी सुद्धा भांडण करू नये किंवा कोणाचा अपमान करू नये. जर असे केले तर शनिदेव नाराज होऊ शकतात किंवा आपल्याला कष्ट देऊ शकतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार.